शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजनेअंतर्गत आपण फॉर्म भरून जर वेंडरच्या प्रतीक्षेत असाल तर आता वेबसाईटवर त्या ठिकाणी दोन कंपन्या आपल्याला ऍड झालेल्या पाहायला मिळतात. त्यामध्ये एक dynamech Electropower म्हणून एक कंपनी आहे आणि दुसरी कंपनी आहे ते perarl enterprises म्हणून एक कंपनी आहे, ती <clears throat> आता त्या ठिकाणी जी आहे ते ऍड झालेली आहे. तुम्हाला जर वेंडर सिलेक्शन करायचं असेल तर त्या दोन कंपन्यांपैकी तुम्ही जे आहे ते ती कंपनी त्या ठिकाणावर निवड करू शकता. आता हिचा कोटा कमी असल्या कारणानं ही लवकरच त्या ठिकाणाहून वेबसाईटवरून कधीही गायब होणार आहे, त्याच्याबद्दल नाही सांगतायत. पण थोडक्यात जर कंपनीबद्दल सांगायचं झालं, जी dynamech Electropower कंपनी आहे तर मोटर पंप आणि कंट्रोलर ही ओसवालचा त्या ठिकाणी देते आणि प्लेट जे आहे तर त्याच्या रेडरेन कंपनीच्या प्लेट काही ठिकाणावर आपल्याला पाहायला मिळाले आहेत. आपल्या जे काही चॅनलवर त्या कंपनीचा जो आहे <laughs> तो रिव्ह्यूचा व्हिडिओ आपल्या कंपनीचा टाकण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता कंपनी कशा पद्धतीत आहे. दुसरी कंपनी म्हणजेच perarl enterprises म्हणून कंपनी आहे, तर या अंतर्गत जे आहे ते गोल्डीच्या प्लेट येतात आणि जे काही कंट्रोलर आणि पंप जे आहे तो इकोझन कंपनीचा त्या ठिकाणावर आपल्याला पाहायला मिळतो. त्याचे सुद्धा जो काही रिव्ह्यूचा व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवर आपण टाकलेला आहे. बाकी जे आहे ते ज्या शेतकऱ्यांनी आणखीनही काही नवीन कंपन्या लागत असतील आणि ज्या नामांकित कंपन्या पाहिजे असतील तर त्यांनी वाट पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांना ह्या कंपन्याची निवड करायची आहे त्या कंपन्या या ते शेतकरी या कंपनीची जी आहे ते निवड वेबसाईटवर जाऊन करू शकतात. तुर्तास ती कंपनी ते आता <laughs> जे आहे ते वेबसाईटवर ऑनबोर्ड झालेले आहेत. आता कधीपर्यंत वेबसाईटवर राहतात, कारण सध्या स्थितीत काय झालेलं आहे की कोटा भरपूर कंपन्याकडे कमी आहे, पाचशे हजार किंवा दोन हजार अडीच हजार असा कोटा त्यांच्याकडं येत आहे आणि वेंडरच्या प्रतीक्षेत जवळपास लाखो शेतकरी वेंडर निवडण्याच्या प्रतीक्षेत आहेत. म्हणून जे आहे ते कोटा जे आहे ते लवकरच त्या ठिकाणी संपू शकतो. तुम्हाला जर कंपनीची निवड करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी निवड करू शकता. आता सर्व्हिसचा विषय येतो. सर्व्हिसचा विषय त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या तुमचं जे काही वेंडर आहे त्याला सर्व्हिस कशा पद्धतीने देतात ते सांगता येणार नाही, परंतु एकंदरीत कंपन्याचं मटेरियल बघायचं झालं तर मटेरियल चांगल्या क्वालिटीचं आहे. एवढंच तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून माहिती द्यायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची जे काही आहे ते लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता, जेणेकरून सोलारविषयी असो इतरही शासकीय योजनाविषयी जे जे काही प्रॉब्लेम असतील, समस्या असतील तर आपण त्या ठिकाणाहून सर्वांची सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.